नागपूर एम डी खरेदी विक्री करणारे दोन इसम पोलिसांच्या ताब्यात एम ची खरेदी विक्री करणाऱ्या दोन आरोपींवर कारवाई करत दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात अजनी पोलिसांना यश आले आहे नागपूरच्या अजनी पोलिस स्टेशनच्या हद्दीत वंजारी नगर पाण्याच्या टाकीजवळ दोन इसम दुचाकीने एम डीची विक्री करण्याकरता येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली रात्रीच्या सुमारास पोलिसांनी सापळा रचून दोन इसमांना इस ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून पाच ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले युगल नारखेडे आणि शेख जावेद असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे आरोपींकडून पाच ग्रॅम एमडी सह दोन दुचाकी वाहन असा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला रात्री सव्वा बाराच्या दरम्यान आमचे पोलीस शिपाई अतुल टिकले यांना गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली होती की वंजारीनगर पुलाच्या खाली एक इसम जाने अंगामध्ये निळ्या रंगाचा हाफ टी शर्ट घातलेला आहे तो एम डी विक्रीकरी करता येणार आहे मिळालेल्या माहितीनुसारची माहिती माहिती आम्ही माननीय डी सी पी सर माननीय ओकुनी सर माननीय एसी पी सर अजनी यांना माहिती देऊन आमचे पोलीस ठाण्याचे तपास पथक रवाना झालो होतो आम्ही तिथे सापळावरचून बसलो असता रात्री साडेबारा भावनेच्या दरम्यान एक इसम व त्याच्यासोबत आणखी अनेक इसम ते दोघ जण टू व्हीलरनगर पुलाखाली आले होते आम्हाला संशय आला होता की त्यांच्याकडे एम डी असता त्यांची हिराफार होणार आहे म्हणून दोन इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्या अनघाती घेतला असता त्याच्यातील एक इसम त्याचं नाव आहे भूगल पुरुषोत्तम नारखेडे राहणार राजनी रेल्वे बॉटर त्याच्या खिशातून पाच ग्रॅम एम डी ही आम्हाला मिळाली आहे तो त्याच्यासोबतचा सोबतचा जो व्यक्ती होता त्याचे नाव आहे शेख जावेद शेख जामी हा एमडी घेण्याकरता तिथे आलेला होता व दो हे दोघे म्हणून एमडीचा व्यवसाय करीत आहेत हे त्यांनी सांगितले आम्हाला सदरच्या इसमांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्या त्यांच्याकडून हंग झरती मधून एमडी व्यतिरिक्त पण शाहीन एक टू व्हीलर शाईन गाडी गाडी ज्याचा गाडी क्रमांक आहे एम एच एकोणपन्नास पेयन सत्तेचाळीस एकोणसाठ शेख जावेद याच्याकडून एक ऍक्टिव्ह गाडी चार गाडी क्रमांक आहे आहेबल ए त्रेचाळीस सत्त्याण्णव हे त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेला जो वापरता मोबाईल आहे ते तपास करणे हस्तगत करण्यात आले असा एकूण मुद्देमाल हा एक लाख नव्वद हजाराच्या दरम्यान आम्ही आरोपीकडून हस्तगत केलेला आहे सदर कारवाई ही आम्ही माननीय सी सर माननीय क्रेम सर माननीय डी सी पी मॅडम माननीय पी आय सर सपोर्वकर सर व तपास पथक मार्फत